Hello everyone, स्वागत आहे तुमचे Om tutorial study मध्ये. तर आज आपण शिकणार आहोत english kase bolave याचा आपण बेसिक क्लिअर करणार आहोत. जो आपण english speaking course घेणार होतो त्याच्यात मला हे बेसिक क्लिअर करायची गरज नाही पडली पाहिजे, म्हणून बेसिक क्लिअर करण्याकरता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर फ्रेंड्स, आणि आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्कीच थांबा. तर ते बेसिक काय आहे फ्रेंड्स, आणि ते बेसिक क्लिअर केल्याशिवाय तुम्हाला इंग्लिश बोलता येणंच शक्य नाहीये. तर ते बेसिक काय आहे? I, we, you, you, he, she, it, they. हे ते बेसिक आहे फ्रेंड्स, आणि याला क्लिअर करणं तुमचं सर्वात महत्त्वाचं असतं. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय बेसिक होतं फ्रेंड्स ते? I, we, you, you, he, she, it, they. हे बेसिक होतं फ्रेंड्स ते. तर आता हे जे बेसिक आहे ते तुम्ही काय करा, तर तुमच्या नोटबुकवर लिहून घ्या. हे सगळंचं सगळं तुम्ही नोट डाऊन करून घ्या फ्रेंड्स, कारण की जो आपला कोर्स सुरू होणार आहे त्याच्यात आपण हे शिकणार नाही आहोत, कारण की मग जास्तच मोठा व्हिडिओ आपल्याला करावा लागेल. तर आयचा अर्थ काय राहतो फ्रेंड्स, तर मी. तर बघा फ्रेंड्स, I जेव्हा आपण वापरतो तेव्हा तिथे ॲमचा वापर होतो, आणि वी जेव्हा आपण वापरतो तेव्हा तिथे आरचा वापर होतो. यू जेव्हा आपण वापरतो तेव्हा आपण तिथे आरचाच वापर होतो. दुसऱ्या यू समोर सुद्धा आरचाच वापर होतो. ही समोर is, she समोर is, it समोर is, दे समोर आर. म्हणजे फक्त जो I friends, तर तो जो आय राहील त्याच्या समोरच फक्त ॲमचा वापर होणार आहे, म्हणजेच I am. आणि we, you, you आणि दे या चार ह्या चार वर्ड समोर आर यूज होणार आहे, आणि ही, शी, इट या तिघांसमोर is use होणार आहे. तर आता एवढं समजलं फ्रेंड्स तुम्हाला. तर आता याचा मराठीचा अर्थ आहे, आय ॲमचा अर्थ मराठीत आहे मी आहे, आणि वी आरचा अर्थ काय आहे, तर आम्ही आहोत. नंतर यू आर, You R चा अर्थ आहे फ्रेंड्स तू आहे. आणि दुसरा जो यू आर आहे त्याचा अर्थ राहतो तुम्ही आहात. तर आता या दोघं यू आर पैकी कोणता यू आर हे कसं ओळखता येतं हे आपण व्हिडिओच्या मध्ये समजू. नंतर ही इजचा अर्थ आहे फ्रेंड्स तो आहे. नंतर सी is, C इजचा अर्थ आहे ती आहे. सी इज कधी मुला कर मुली करता यूज केला जातो. आणि इट इजचा अर्थ आहे ती एखादी वस्तू आहे, याच्याकरता she is it is use होतो, ती एखादी वस्तू आहे. आणि जो they are हा यूज होतो ते आहेत याच्याकरता. तर आता एवढं तुमचं क्लिअर झालं फ्रेंड्स. तुम्ही आता व्हिडिओ पॉज करून हे सगळं लिहून घ्या, नाहीतर याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या. तर आता आपण पुढे जाऊया. तर फ्रेंड्स आता समजा मी म्हणलं मी मुलगा आहे, तर आता मीला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? आय. तर फ्रेंड्स आपण आता कशाचा वापर शिकतोय? आय ॲमचा, कारण की आपला तो पहिला आहे. तर मी मीला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? तर आय. म्हणजे हा जो मी होता तो पहिले यूज झाला. नंतर आता आहे, तर आता मुलगा दुसऱ्याने घ्यायचा आहे फ्रेंड्स. तर पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. मी जर आला तर आहे, आहेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं? ॲम. म्हणून मी इथे घेतला ॲम, I am. तर आता अ बॉय लावावं लागणार आहे फ्रेंड्स, कारण की समजा सिंग्युलर प्लुरलच्या रूलनुसार सिंग्युलर म्हणजे एक वचन आणि प्लुरल म्हणजे अनेक वचन. तर सिंग्युलर मध्ये समजा मी जर घेतलं बॉय, तर प्लुरल मध्ये काय करायचंय? एकाच जास्त करायचंय. तर आपल्याला बॉय असंच असं लिहावं लागेल आणि त्याच्या समोर फक्त आपण यसचा वापर करतो. म्हणजेच ते काय झालं फ्रेंड्स? बॉईज, गर्ल. तर आता समजा बॉय, बॉय म्हणजे मराठीतून मुलगा.
म्हणजेच ते काय राहील फ्रेंड? सिंग्युलर राहील. पण प्लुरल मध्ये मुलगाच्या ऐवजी मुले यूज करावं लागतील. म्हणजे काय झालं? मुलगा, मुले. मुले जर म्हणलं तर ते एकापेक्षा जास्त मुलं राहतील, म्हणून हे प्लुरल मध्ये येईल. तर जर सिंग्युलर सेंटेन्स असेल बॉय, तर आता हे सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? बॉय जर आला असतं तर हे प्लुरल असतं, पण हे नुसतं बॉय म्हणजे सिंग्युलर आहे. सिंग्युलर जर असेल तर आपल्याला तिथे काय करायचंय? तर अ चा वापर करायचा आहे. म्हणजे काय झालं फ्रेंड्स? तर अ बॉय म्हणजे I am. तर मुलगा सिंग्युलर आहे, कारण की मुलगा सिंग्युलर आहे आणि मुले प्लुरल आहे. तर आता इथे मुले आलंय का मुलगा आलंय? तर आता इथे मुलगा आलंय म्हणून सिंग्युलर आहे. तर सिंग्युलर आहे म्हणून आपण इथे काय केलं? तर एका अ चा वापर केला. नंतर मुलगा, मुलाला इंग्लिश मधून काय म्हणतो फ्रेंड्स आपण? तर बॉय म्हणतो. म्हणून मी इथे घेतलं बॉय. म्हणजेच ते काय झालं फ्रेंड्स? तर I am a boy. अशा प्रकारे हे तयार झालं. तर आपण आता अजून एक सेंटेन्स बघूया. मी डॉक्टर आहे. तर आता मीला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? तर आय. म्हणून मी इथे काय घेतला? तर आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. आय जर लागला तर आहे. आहेला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? तर ॲम. I am. आयचे जे पण सेंटेन्स असतील, आयचे जे पण सेंटेन्स असतील त्यांना ॲम यूज होणार आहे. आणि आय कधी स्वतःबद्दल बोलतानाच यूज होतो. तर I am पुढे काय करायचंय? एका अ चा वापर करायचा आहे. नंतर डॉक्टर. डॉक्टरला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं? तर doctor. I am a doctor. तर फ्रेंड्स आता आय जो आहे तो आता आपला क्लिअर झालेला आहे. आणि जर तुम्हाला इंग्लिश शिकाय करता आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तर इकडे जी स्क्रीन येते तिच्याकडे आता लक्ष द्या. तर तुम्हाला काय करायचंय फ्रेंड्स, आता जो आपला व्हिडिओ आहे त्याच्या खाली तुम्हाला काय नाव दिसतंय? तर मोर नाव दिसतंय. तर आपण काय केलं फ्रेंड्स, तर त्या मोर नावावर क्लिक केलं. आणि जेव्हा आपण मोर नावावर क्लिक केलं तेव्हा आपल्या समोर एक डिस्क्रिप्शन आले. तर डिस्क्रिप्शन मध्ये काय लिहिलेलं आहे? WhatsApp group link. तर व्हॉट्सअप ग्रुपच्या खाली जी लिंक आहे तिच्यावर आपण क्लिक केलं, त्या ब्ल्यू कलरच्या लिंकवर. नंतर आपण नंतर आपल्या समोर अनाउन्समेंट, जनरल आणि ग्रुप हे तीन नावं आले. जनरलवर क्लिक करून तुम्ही मला मेसेज करू शकता. तर तुम्ही हाय हॅलोचा मेसेज करून द्या. तर बघा फ्रेंड्स, तर आता आय तर आपला क्लिअर झालेला आहे. तर आता आपण पुढे जाऊया.
तर फ्रेंड्स, आता जो वी आर आहे तो कशा प्रकारे यूज केला जातो हे आपण आता समजूया. तर आता मी जर म्हणलं आम्ही मुले आहोत, आम्ही मुले आहोत, तर आम्ही, आम्हीला इंग्लिश मधून वी म्हणतात, कारण की बघा तर वी आर आम्ही आहोत करता वापरला जातो. तर आता आम्हीला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर वी म्हणलं, म्हणून आपण इथे घेतला वी. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. वी जर लागला तर आहोतला इंग्लिश मधून काय दिलेला आहे तर आर दिलेला आहे, म्हणून आपण इथे घेतलं आर, वी आर. तर आता इथे मुलगा नाही लिहिलंय तर मुले लिहिलंय. जर सेंटेन्स प्लुरल असेल तर इथे अ चा वापर नाही करायचा आहे. तर आता काय वाचलंय तर मुले, मुलेला इंग्लिश मधून म्हणलं बॉय आणि प्लुरल आहे म्हणून इथे वापरला यस, म्हणजेच ते काय झालं फ्रेंड्स बॉईज, म्हणजेच ते झालं वी आर बॉईज. समजा मी जर म्हणलं फ्रेंड्स आम्ही डॉक्टर आहोत, आम्ही डॉक्टर आहोत, तर आता आम्हीला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर वी, म्हणून मी इथे घेतला वी. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. वी जर लागला तर आहोत, आहोतला इंग्लिश मधून काय म्हणतात तर आर, वी आर. तर आता आपण काय केलं फ्रेंड्स, पहिला घेतला शेवटचा घेतला, आता राहिलं डॉक्टर, तर डॉक्टर आणि प्लुरल आहे म्हणून इथे वापरला यस, म्हणजेच ते काय झालं फ्रेंड्स we R doctors. तर आता समजा मी म्हणलं आम्ही दुकानदार आहोत, आम्ही दुकानदार आहोत, तर आम्हीला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो फ्रेंड्स तर वी, म्हणून मी इथे घेतला वी. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. वी जर लागला तर आहोत, आहोतला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर आर, म्हणून मी इथे घेतला आर, वी आर. पहिला घेतला शेवटचा घेतला. नंतर आता काय बाकी आहे दुकानदार, तर दुकानदारला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो तर शॉपकीपर.
Plural आहे, अनेक वचन आहे, म्हणून आपण इथे वापरला यस. म्हणजेच ते झालं फ्रेंड्स we are shopkeepers. तर आता आपला जो वी आर आहे तो पूर्णचा पूर्ण क्लिअर झालेला आहे. तर आता आपण यू आर ला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स आता आपला सुरू झालेला आहे यू आर. तर आता यू आर कशा प्रकारे वापरला जातो हे आपण आता समजूया. तर आता मी सम-, म्हणलं समजा तू मुलगा आहेस, तर तू तुला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर यू, म्हणून मी इथे घेतला यू. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. यू जर लागला तर आहेसला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर आर, म्हणून मी इथे घेतला आर, यू आर. तर आता इथे मुलेनी लिहिलेलं आहे तर मुलगा लिहिलेलं आहे, म्हणजेच हा सेंटेन्स एक वचन आहे. तर आपण काय केलं म्हणून तर तिथे अ वापरला, नंतर मुलगा, याला इंग्लिश मधून म्हणलं बॉय. इथे यस ची काहीच गरज नाहीये कारण की सेंटेन्स प्लुरल नाही. तर फ्रेंड्स तर फ्रेंड्स आता यू चा पहिला सेंटेन्स आपल्याला समजला. तर समजा आता मी जर म्हणलं तू डॉक्टर आहेस, तर आता तुला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर यू म्हणलं. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. यू जर लागला तर आहेसला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो तर आर, म्हणून मी इथे घेतला आर, यू आर. आता सेंटेन्स सिंग्युलर आहे म्हणून आपण इथे घेतला अ, नंतर डॉक्टर. डॉक्टरला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो तर डॉक्टर. तर आता सिंग्युलर सिंग्युलर आहे म्हणून यस लावायची गरज नाहीये. तर आता यू सुद्धा आपल्याला समजलेला आहे. तर पुढचा यू आर आता आपण बघूया.
लाईटनं गडबड केली गड्या आज.
तर फ्रेंड्स आता दुसरा सुद्धा यू आर आहे, पण हा राहतो प्लुरल करता. तर आता तुम्ही आहात याच्याकरता वापरला जातो, तुम्ही आहात. तर आता समजा मी जर म्हणलं तुम्ही मुले आहात, तर तुम्ही जर आलं तर हा जो यू आर आहे तो काय राहणार आहे, प्लुरल राहणार आहे. पण तू जर आलं तर you singular करता वापरला जाणार आहे, तुम्ही मुले आहात. तर तुम्हीला आता आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर यू म्हणलं, म्हणून आपण इथे घेतला यू. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. यू जर लागला तर आहातला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर आर, म्हणून इथे मी घेतला आर, यू आर. तर आता आपल्याला काय करायचंय, मुलगानी लिहिलेलं इथे तर मुले लिहिलेलं आहे. तुम्ही जर आलं तर प्लुरल सेंटेन्स राहणार आहे, तर म्हणून आपण इथे अ चा वापर नाही करणार. नंतर मुले, याला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं बॉईज, म्हणजेच हे तयार झालं यू आर बॉईज. तर आता आपण अजून एक सेंटेन्स बघूया. तर आता तुम्हीला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर यू, म्हणून आपण इथे घेतला यू. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. यू जर आला तर आहात, आहातला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो तर आर, म्हणून मी इथे घेतला आर, यू आर. नंतर डॉक्टर, डॉक्टरला इंग्लिश मधून आपण म्हणतो डॉक्टर्स. तर आता जो यू आर आहे फ्रेंड्स, तर यू आर सुद्धा आपला क्लिअर झालेला आहे. तर आता आपण पुढे जाऊया. तर फ्रेंड्स आता जो आहे आपला he is, तो आहे, तर तो आहे हा मुलाकरता यूज केला जातो, तर म्हणजेच कशालाही यूज केला जातो, तर फक्त मुलीकरता यूज नाही केला जाणार. तर मी म्हणलं समजा तो शेतकरी आहे, तो शेतकरी आहे, तर तोला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर ही म्हणलं, म्हणून आपण इथे घेतला ही. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. ही जर लागला तर आहे, आहेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं? Is. He is. तर आता he is जो आहे तो सिंग्युलर राहणार आहे, तर he is. तर शेतकरी, एकच शेतकरी आहे, सिंग्युलर आहे म्हणून इथे यूज केला अ. नंतर शेतकरी, शेतकरीला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? तर फार्मर, म्हणून मी इथे घेतलं farmer. He is a farmer. तर आता आपण पुढे जाऊया. तर समजा मी म्हणलं फ्रेंड्स, तो दुकानदार आहे. तर आता तोला इंग्लिश मधून आपण म्हणलं ही. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. ही जर लागला तर आहे. आहेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं? तर इज, म्हणून मी इथे घेतला is. He is. तर आता सिंग्युलर आहे म्हणून आपण इथे घेतला अ. नंतर दुकानदार, याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? तर शॉपकीपर. तर आता एवढं आपल्याला समजलं फ्रेंड्स. तर आता he is सुद्धा आपला क्लिअर झालेला आहे. तर आपण आता सी is ला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, आता सी is ला आपण ती आहे याच्या करता वापरतो. तर मी म्हणलं ती शिक्षक आहे. तर तिला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? म्हणजेच सी म्हणतो, म्हणून आपण इथे घेतला सी. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. सी जर लागला तर आहेला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं? तर इज, म्हणून मी इथे घेतलं is. She is. तर आता सी is सुद्धा काय आहे? तर सिंग्युलर आहे, म्हणून आपण इथे अ चा वापर केला, शी is a. नंतर शिक्षक, शिक्षकला इंग्लिश मधून आपण म्हणलं teacher. She is a teacher. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हे सुद्धा आपल्याला समजलेलं आहे. आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया. ती डॉक्टर आहे. तर तिला इंग्लिश मधून आपण म्हणलं सी.
पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. सी लागला तर आहेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर is, she is. तर आता सिंग्युलर आहे म्हणून आपण इथे वापरला अ, शी is a. नंतर डॉक्टर, डॉक्टरला इंग्लिश मधून आपण म्हणलं डॉक्टर, म्हणजेच ते काय झालं friends, she is a doctor. तर फ्रेंड्स आता आपला सी is सुद्धा क्लिअर झालेला आहे. तर आता आपण it is ला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स आता आपला जो it is आहे तो वापरला जातो ती एखादी वस्तू आहे याच्याकरता. तर समजा मी म्हणलं ती खुर्ची आहे, तर आता इथे ती आलाय म्हणून सी चा वापर नाही होणार, पण आता खुर्ची एक वस्तू आहे म्हणून इथे इट चा वापर केला जाईल, इट. आणि नंतर पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. इट जर लागला तर आहेला इंग्लिश मधून आपण म्हणलं is, it is. तर आता सेंटेन्स सिंग्युलर आहे म्हणून आपण इथे अ चा वापर केला, it is a. नंतर खुर्ची, खुर्चीला इंग्लिश मधून आपण म्हणतो chair, it is a chair. तर आता एवढं समजलं फ्रेंड्स. तर आपण आता अजून एक सेंटेन्स बघूया. तो टेबल आहे. तर आता तोला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर तोला इंग्लिश मधून ही नाही म्हणायचंय. तर आता टेबल एक वस्तू आहे म्हणून आपण इथे इटचा वापर केला. आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. इट जर लागला तर आहेला आपण इंग्लिश मधून म्हणलं is, it is. तर आता सिंग्युलर आहे म्हणून इथे अ चा वापर केला. नंतर टेबल, टेबलला इंग्लिश मधून आपण म्हणलं टेबल. तर फ्रेंड्स आता आपला जो it is आहे तो सुद्धा क्लिअर झालेला आहे. तर आता आपला शेवटचा they are याला आपण आता सुरुवात करूया. तर फ्रेंड्स आता जो they are आहे तो वापरला जातो ते आहेत याच्याकरता. तर फ्रेंड्स आता समजा मी जर म्हणलं ते मुले आहेत, तर आता ते जर आलं तर देचा आपण वापर करतो. तर तेला इंग्लिश मधून आपण म्हणलं दे. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. दे जर लागला तर आहेत, आहेतला इंग्लिश मधून आपण म्हणलं आर, they are. तर आता इथे मुलगा नाही आलंय तर मुले आलंय म्हणून आपण इथे काय यूज केलं तर बॉईज. तर आता एवढं समजलं फ्रेंड्स. समजा मी म्हणलं ते दुकानदार आहे. तर आता तेला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर दे. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. दे जर लागला तर आहेतला इंग्लिश मधून आपण म्हणलं आर, they are. नंतर दुकानदार, दुकानदारला आपण इंग्लिश मधून म्हणलं शॉपकीपर. तर फ्रेंड्स, आता आपला शेवटचा सुद्धा क्लिअर झालेला आहे आणि सगळं आपलं क्लिअर झालेलं आहे. तर सगळंच सगळं बेसिक आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर झालेलं आहे आणि इंग्लिश स्पीकिंग कोर्स उद्यापासून सुरू होतोय. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि समजला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा इंग्लिश स्पीकिंग कोर्स करता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.